Trimurti printing press and Trimurti paper bag Chinchani. भारतातील नंबर 1 पेपर बॅग आता आपल्या शहरामध्ये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या shopping bag, packing bag, mobile shopping bag, gift gallery, लग्नसराई, विविध कार्यक्रमासाठी स्वतःच्या नावाच्या प्रिंटिंगसह बॅग उपलब्ध होतील. आता तुम्हाला कोल्हापूर पुण्याला जायची गरज नाही. आता तुमच्या नावाची प्रिंटिंग बॅग तुमच्या सोयीच्या दरात तुम्हाला उपलब्ध होणार. तसेच प्रिंटिंगची सर्व कामेही होणार. आमचा पत्ता Trimurti paper bag industry and Trimurti printing press, main road, Chinchani, Kadegaon, taluka Kadegaon, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9168797999.
नमस्कार, मी अवधूत आणि आपण पाहताय 7 Star News. वेळ सायंकाळी 8ची. विटा शहरातून अनेकांची धावपळ सुरू असते. यातच अचानक सायरन वाजवत एक फौज येते आणि संपूर्ण विटा शहराचा ताबा घेते. असं काय होतं इथं पाहूया. नागरिकांच्या मध्ये विश्वास निर्माण व्हावा, गुंड प्रवृत्तीला आळा बसावा यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी अमरसिंह निंबाळकर व पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांच्या पथकाने अचानक मोठा फौजफाटा घेऊन विटा शहरातून रूट मार्च काढलाय. यावेळी पोलिसांची फौज पाहून अनेक अवैध धंदेवाल्यांची भंबेरी उडाली.
लोकसभा निवडणूक 2019 या अनुषंगानं आचारसंहिता लागू झालेली आहे. नागरिकांच्या मध्ये विश्वास निर्माण व्हावा आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्यावरती त्यांच्या भीती बसावी की त्यांना त्यांचे जास्ती हालचाली थंडाव्यात यासाठी रूट मार्च करण्यात आला. या रूट मार्चमध्ये सोलापूरवरून RCBचे पथकं आणि RR रेल्वेचे पथक असा रूट मार्च करण्यात आला आहे. सिटी शहरामध्ये त्याचप्रमाणे गार्डी, घानवड, आळसंद, भाळवणी अशी जी संवेदनशील गाव, मोठी मोठी गावं आहेत त्या ठिकाणी रूट मार्च करण्यात आला.
यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अमरसिंह निंबाळकर यांनी आचारसंहितेचे काही नियम सांगितलेत.
अनधिकृत बॅनर्स कुठल्याही प्रकारचे, म्हणजे इलेक्शन रिलेटेड असू दे किंवा अन्य पण असू दे, अनधिकृत विनापरवाना लावलेले बॅनर्स यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. मुद्रक प्रकाशक यांनी बॅनर छापताना त्यांचं नाव, मुद्रक प्रकाशक त्यांचे सगळे डिटेल्स हे द्यायला पाहिजेत, त्यांच्यावरही बंधन आहे. त्यानंतर सभा, रॅलीज, कॉर्नर सभा, यासाठी प्रत्येक ठिकाणी पोलीस खात्याची परवानगी घेणं आवश्यक आहे. स्पीकर परवान्यासाठी पोलीस खात्याची परवानगी घेणं आवश्यक आहे. तुम्ही ज्या ठिकाणी ग्राउंड वापरणार आहात त्या ठिकाणचं NOC, म्हणजे जे ग्राउंड जर कुठल्या विशिष्ट व्यक्तीचं किंवा मालकीचं किंवा त्यांच्या अखत्यारीत असेल तर त्यांची परवानगी, त्यानंतर स्थानिक प्रशासन जे आहे, नगरपालिका, ग्रामपंचायत, त्यांची NOC घेणं आवश्यक आहे.
विटा पोलिसांनी अनेक वेळा रूट मार्च काढले, परंतु आज जो रूट मार्च निघाला त्यामुळे नक्कीच कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यात विटा पोलिसांना यश येणार का हे आता पाहावे लागणार आहे. Chandrakant Jadhav, 7 Star News, Vita.